नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा तीन ते साडेतीन महिने राहिलेली आहे. या कमी कालावधीमध्ये एकदम चांगल्या प्रकारे जर तुम्हाला मार्क मिळवायचे असतील तर आमच्या Agnipankh Classes Murud या यूट्यूब चॅनलमधील प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदयचे बुद्धिमत्ता आणि गणित या दोन्ही विषयाचे सत्तर ते ऐंशी व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जाऊन तुम्ही चांगल्या प्रकारे वहीमध्ये लिहून चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगले मार्क कसे मिळतील यासाठी प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवोदयमधील दुसरं प्रकरण संख्यावरील चार मूलभूत क्रिया. यामधील बेरीज व वजाबाकीवर आधारित काही शाब्दिक उदाहरणं आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूया एक नंबरचं उदाहरण. तीन क्रमवार समसंख्यांची बेरीज, समसंख्या समसंख्यांची बेरीज बेचाळीस आहे, तर त्यामधील मधली संख्या आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. पर्यायामध्ये पण आपल्याला चारी समसंख्या दिलेली आहे. दोन हजार नऊ मध्ये पडलेला नवोदयच्या परीक्षेमध्ये पडलेला प्रश्न आहे. तीन क्रमवार संख्या आहेत आणि समसंख्या आहेत, त्यांची बेरीज आपल्याला बेचाळीस दिलेली आहे, तर मधली संख्या विचारली. मग मधली संख्या बरोबर मधली संख्या बरोबर जी काय आपल्याला बेरीज दिलेली असेल ती बेरीज लिहायची वर अंशस्थानी, आणि छेदस्थानी काय लिहायचं, तीन संख्या आहेत ना, तीन संख्या म्हणून या ठिकाणी तीन लिहायचं. मग बेरीज आपल्याला दिलेली आहे बेचाळीस आणि संख्या किती आहेत, तीन संख्या आहेत, म्हणून तीन न भागायचं. तीन एक तीन, एक उरला, तीन चोक बारा. अशा प्रकारे ती संख्या मधली संख्या आलेली आहे चौदा. मग सुरुवातीची कोण आपल्याला जर समजा सुरुवातीची विचारलेली असती तर बारा आलेली असती, जर मधली संख्या विचारली तर चौदा, आणि जर तिसरी संख्या विचारली असती तर सोळा आली असती. अशा प्रकारे आपल्या या प्रश्नाचं जो उत्तर आहे मधली संख्या विचारलेली आहे आपल्याला, म्हणून या ठिकाणी मधली संख्या चौदा आहे. चला या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण बघू. बेरीज आणि वजाबाकीवर आधारित हे शाब्दिक उदाहरण आहेत, खूप महत्त्वाचे उदाहरण आहेत. तीस अधिक तीन पॉईंट झिरो अधिक झिरो पॉईंट तीन अधिक झिरो पॉईंट तीन तीन अधिक झिरो पॉईंट तीन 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 अशा प्रकारे आपल्याला दशांश अपूर्णांकाची बेरीज या ठिकाणी करायची आहे. एक दोन तीन चार पाच आपल्याला या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत. या पाच पैकी आपल्याला आता बेरीज करायची. सर्वात मोठी संख्या कोणती आहे ती संख्या अगोदर लिहायची. मग या ठिकाणी तीस मोठे आहेत का झिरो पॉईंट तीन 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 मोठे आहेत, तर अशा प्रकारे तीस मोठे आहेत म्हणून या ठिकाणी तीस लिहायचं सुरुवातीला. त्यानंतर बघा तीन पॉईंट झिरो आहे, तीन पॉईंट झिरो तीन पॉईंट झिरो. मग या ठिकाणी पॉईंट दिल्यानंतर पॉईंट द्यायचा. त्यानंतर झिरो पॉईंट तीन आहे, झिरो पॉईंट तीन. त्यानंतर झिरो पॉईंट तीन तीन, झिरो पॉईंट तीन तीन. त्यानंतर झिरो पॉईंट तीन तीन तीन, झिरो पॉईंट तीन तीन तीन. अशा प्रकारे आपण हे बेरजेच्या रूपामध्ये मांडलेलं आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी तीनला तीन, तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, बेरजेमध्ये आणि वजाबाकी करत असताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह यायला पाहिजे. तीनला तीन, या ठिकाणी तीनला तीन, तेहतीस पॉईंट नऊ सहा तीन, तेहतीस पॉईंट नऊ सहा तीन या ठिकाणी पहिलाच पर्याय आहे. या सर्व संख्यांची बेरीज केल्यानंतर तेहतीस पॉईंट नऊ सहा तीन अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे. पुस्तक व वही दोन वस्तू आहेत. पुस्तक व वही यांची किंमत छत्तीस रुपये आहे. दोघांची मिळून किंमत छत्तीस रुपये आहे. पुस्तकापेक्षा वही आठ रुपयाने स्वस्त आहे. पुस्तक महाग आहे आणि पुस्तकापेक्षा वही आठ रुपयाने कमी आहे, म्हणजे दोन्हीमधला फरक आहे आठ रुपये. तर वहीची किंमत या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. मग समजा पुस्तकाची किंमत एक्स रुपये आणि वहीची किंमत वाय रुपये आहे असं समजू आपण. मग दोघांची किंमत किती आहे? एक्स अधिक वाय, दोघांची किंमत आहे छत्तीस रुपये. वही आणि पुस्तक दोघांची मिळून किंमत किती आहे? छत्तीस रुपये आहे. आणि पुस्तकापेक्षा वही आठ रुपये ने स्वस्त आहे, म्हणजे त्या दोन्हीमधला फरक, पुस्तकाच्या किमतीच्या आणि वहीच्या किमतीमधला फरक आठ रुपये आहे. फरक म्हणजे वजाबाकीचं चिन्ह, एक्स वजा वाय बरोबर आठ. या ठिकाणी हे समीकरण सोडवायचं. अधिक वाय वजा वाय कटून जातात, एक्स आणि एक्स दोन एक्स. या ठिकाणी बेरीज केली आपण, छत्तीस आणि आठ किती होतात? चौवेचाळीस. मग या ठिकाणी एक्सची किंमत काढायची आपल्याला, हे चौवेचाळीस अगोदर लिहायचे, हे गुणुले दोनची इकडे आल्यानंतर काय होतात? भागिले दोन. मग एक्स बरोबर या ठिकाणी काय होतंय? बावीस रुपये येतंय. एक्स म्हणजे पुस्तकाची किंमत एक्स रुपये आहे, ही पुस्तकाची किंमत एक्स रुपये म्हणजे बावीस रुपये आहे. परंतु आपल्याला विचारली वहीची किंमत, मग दोघांची मिळून किती आहे? छत्तीस रुपये आहे. हे बावीस अधिक वहीची किंमत मिळून किती आहे? छत्तीस रुपये आहे. मग वहीची किंमत किती होईल? छत्तीस. हे अधिक बावीस तिकडे गेल्यानंतर किती होईल? वजा बावीस होईल. वहीची किंमत बरोबर, वही बरोबर छत्तीस मधून बावीस गेल्यानंतर किती राहतात? तर चौदा रुपये राहतात. अशा प्रकारे वहीची किंमत किती आलेली आहे या ठिकाणी? चौदा रुपये. पर्याय क्रमांक तीन.
चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चार नंबरचं उदाहरण बघू. एक संख्या पंधरा वेळा घेऊन बेरीज केल्यास एकशे पासष्ट येते, तर ती संख्या कोणती? या ठिकाणी आपल्याला ती संख्या माहिती नाही, परंतु ती संख्या पंधरा वेळा घेऊन त्याची बेरीज केल्यावर एकशे पासष्ट येते हे आपल्याला माहिती आहे. मग ती संख्या समजा एक्स मानू आपण. एक्स ही संख्या पंधरा वेळा, पंधरा वेळा म्हणजे गुणुले पंधरा करायचं. पंधरा वेळा घेतल्यानंतर त्यांची बेरीज केल्यानंतर किती येणार आहे? एकशे पासष्ट येणार आहे. तर ती संख्या कोणती? पंधरा एक्स बरोबर एकशे पासष्ट. तर एक्स बरोबर या ठिकाणी बघा एकशे पासष्ट लिहायचं. या ठिकाणी पंधरा गुणुले आहेत, मग उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार आहेत? भागिले पंधरा होणार आहेत. एक्स बरोबर पंधरा एक पंधरा, एक उरला, परत पंधरा झाले, पंधरा एक पंधरा. या ठिकाणी ती संख्या कोणती असणार आहे? अकरा असणार आहे. अकरा ही संख्या पंधरा वेळा घेतल्यानंतर त्यांची बेरीज केल्यानंतर एकशे पासष्ट येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे. दहा खुर्च्यांची किंमत पाच हजार पाचशे रुपये आहे, तर अशा बेचाळीस खुर्च्यांची किंमत किती? हे उदाहरण गुणाकारावर आधारित आहे. या ठिकाणी आपल्याला दहा खुर्च्यांची किंमत दिलेली आहे पाच हजार पाचशे रुपये, तर अशा बेचाळीस खुर्च्यांची किंमत विचारलेली आहे. मग या ठिकाणी साधं सोपं आहे, दहा खुर्च्यांची किंमत पाच हजार पाचशे रुपये, तर बेचाळीस खुर्च्यांची किंमत किती? या ठिकाणी डायरेक्ट आपण बेचाळीस खुर्च्यांची किंमत किती होते ते काढू. मग या ठिकाणी त्रैराशिक पद्धतीमध्ये आपण मांडलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. तिरकस गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार एक्स बरोबर, मग या ठिकाणी तिरकस गुणाकार बेचाळीस गुणुले पाच हजार पाचशे, बेचाळीस गुणुले पाच हजार पाचशे, या ठिकाणी पाचशे पन्नास गुणुले बेचाळीस एवढा गुणाकार आपल्याला करायचा आहे. बे शून्य शून्य, बे पंच दहाला शून्य, हाताला एक, बे पंच दहा आणि एक अकरा, चार शून्य शून्य, चार पंच वीसला शून्य, हात चाले दोन, चार पंच वीस आणि दोन बावीस, शून्य शून्य एकला एक, दोन आणि एक तीन, दोनला दोन, तेवीस हजार शंभर. या ठिकाणी बेचाळीस खुर्च्यांची किंमत किती आलेली आहे? तेवीस हजार शंभर, पर्याय क्रमांक एक. यानंतर बघा सहा नंबरचं उदाहरण आहे, लहानात लहान सममूळ संख्येचा घन. या ठिकाणी आपण मूळ संख्या म्हणजे काय, मूळ संख्येवर आधारित जेवढे काही शाब्दिक उदाहरण तयार होतात ते शाब्दिक उदाहरण आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बनवलेले आहेत. मग त्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे की सर्वात लहान सममूळ संख्या ही फक्त दोनच आहे. त्या सममूळ संख्येचा घन, सममूळ संख्येचा घन या ठिकाणी किती येणार मग दोनचा घन आठ. व लहानात लहान विषममूळ संख्या, लहानात लहान विषममूळ संख्या, विषममूळ संख्या कोणती आहे मग या ठिकाणी तीन आहे.
यांची बेरीज किती? बेरजेच्या रूपामध्ये मांडायचं आहे. आठ आणि तीन अकरा, या दोन संख्यांची बेरीज किती येते? अकरा येते. पर्याय क्रमांक एक अकरा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.